Spardhapariksha Digital Study, सात जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. सात जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. भाषा आणि राज्यघटनात्मक बाबी. लडाख राजभाषा अधिनियम दोन हजार पंचवीस. लडाख केंद्रशासित प्रदेशातील राजभाषा अधिनियम दोन हजार पंचवीस अंतर्गत भोटी आणि पुरगी या स्थानिक भाषांना अधिकृत भाषांचा दर्जा देण्यात आला आहे. दोन. हवामान बदल आणि जागतिक निर्देशांक, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीस. या निर्देशांकात भारताने दहावे स्थान पटकावले आहे. भारताची रँकिंग सकारात्मक असून इंधन कार्यक्षमता, हरित ऊर्जा धोरण आणि उत्सर्जन नियंत्रण या क्षेत्रांतील प्रयत्नांमुळे भारताची कामगिरी समाधानकारक राहिली. याच निर्देशांकात इराण देश शेवटच्या स्थानावर आहे, कारण तेथील पर्यावरणीय धोरणे अत्यंत अशक्त व निष्क्रिय मानली जातात. तीन. गृह मंत्रालय आणि सामाजिक योजना. तीन पूर्णांक एक दशांश मानद रँक पदोन्नती योजना. गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश केंद्रीय सुरक्षा दलांमधील कर्मचारी व अधिकाऱ्यांना मानद पदोन्नती देऊन त्यांचा मनोबल वाढवणे हा आहे. तीन पूर्णांक दोन दशांश उमेद पोर्टल. अल्पसंख्याक मंत्रालय. भारत सरकारच्या अल्पसंख्याक मंत्रालयाने उमेद हे नवीन पोर्टल लाँच करण्याची घोषणा केली आहे. यामध्ये अल्पसंख्याकांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजना, अनुदान, प्रशिक्षण ई संबंधित माहिती सुलभपणे मिळू शकेल. चार. कृषी क्षेत्र. नॅशनल ॲग्रो री समिट दोन हजार पंचवीस. आयोजन ठिकाण नवी दिल्ली. या परिषदेमध्ये कृषी तंत्रज्ञान, संशोधन व नवसंकल्पनांवर आधारित चर्चासत्रे, स्टार्टअप्सची प्रदर्शने आयोजित करण्यात आली होती. शाश्वत शेती व हवामानस्नेही कृषी धोरणांचा विचार यामध्ये मांडण्यात आला. पाच. राज्यस्तरीय योजना. राजीव गांधी वन संवर्धन योजना, हिमाचल प्रदेश. ही योजना हिमाचल प्रदेश सरकारने सुरू केली आहे. उद्देश: वन क्षेत्राचे संरक्षण, वृक्ष लागवड आणि स्थानिक सहभागाद्वारे जंगल व्यवस्थापन. योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री सुखविंदर सिंग यांच्या हस्ते करण्यात आला. सहा. आंतरराष्ट्रीय क्रीडा. फीबा विमन्स एशिया कप दोन हजार पंचवीस. फीबा विमन्स एशिया कप ही आंतरराष्ट्रीय महिला बास्केटबॉल स्पर्धा आहे. आयोजन ठिकाण चीन. कालावधी तेरा ते वीस जुलै दोन हजार पंचवीस. सात. प्रशासकीय नियुक्ती. पंतप्रधान संग्रहालय व ग्रंथालय संचालक नियुक्ती. अश्वनी लोहानी यांची पंतप्रधान संग्रहालय व ग्रंथालयाचे संचालक म्हणून नियुक्ती झाली आहे. अश्वनी लोहानी हे याआधी एअर इंडिया व पर्यटन विभागात वरिष्ठ पदांवर कार्यरत होते.
आठ. पायाभूत सुविधा बोगदा इन्फ्रास्ट्रक्चर. सर्वाधिक रुंदीचा बोगदा महाराष्ट्र. समृद्धी महामार्गावर इगतपुरी ते कसारा दरम्यान भारतातील सर्वाधिक रुंदीचा बोगदा बांधण्यात आला आहे. एकूण लांबी सात पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश किलोमीटर, रुंदी सतरा पूर्णांक एकसष्ट शतांश मीटर. नऊ. क्रिकेट. क्रिकेट विश्वचषक सामना आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्यात अठ्ठावीस वर्षांनंतर प्रथमच क्रिकेट विश्वचषकातील सामना होणार आहे. हे राज्य पूर्वी आंतरराष्ट्रीय सामने कमी प्रमाणात घेत असे, आता या सामन्यामुळे राज्यात क्रिकेटचा प्रसार व लोकप्रियता वाढण्यास मदत होईल. सात जून दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे त्र्याण्णव महात्मा गांधी यांनी सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केली. एकोणीसशे पंचाहत्तर क्रिकेटच्या पहिल्या विश्वकरंडक स्पर्धेस इंग्लंडमध्ये सुरुवात झाली. जन्मदिवस. अठराशे अकरा स्कॉटिश वैद्य, क्लोरोफॉर्मचे भूल देणारे गुणधर्माचे संशोधक सर जेम्स यंग सिम्पसन यांचा जन्म. मृत्यू सहा मे अठराशे सत्तर. मृत्यू दिवस. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नोबेल पारितोषिक विजेते नॉरिश रसायनशास्त्रज्ञ रोनाल्ड जॉर्ज व्रेफोर्ड यांचे निधन. विशेष दिवस. एक. जागतिक अन्न सुरक्षितता दिन, वर्ल्ड फूड सेफ्टी डे. उद्दिष्ट: अन्न सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करणे आणि सुरक्षित अन्न प्रथांचे पालन करण्यासाठी प्रोत्साहन देणे. सुरुवात दोन हजार एकोणीस पासून. घोषणा संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे. अन्न. महत्त्व: दूषित किंवा असुरक्षित अन्नामुळे होणाऱ्या आजारांपासून संरक्षण करण्यासाठी सुरक्षित अन्न साखळी निर्माण करणे.